ओम श्री चैतन्य गुरु मच्छिंद्रनाथाय नमः. नमस्कार श्रोते हो, भगवान शिवजींच्या सेवेसाठी श्रावण महिना सर्वोत्कृष्ट काळ मानला जातो. त्याचबरोबर नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण देखील श्रावण महिन्यात केले जाते. नाथांची सेवा श्रावणात ही अत्यंत पुण्य फलदायी ठरते. गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण ही ज्याच्या सेवा नशिबात असते त्याच्याकडूनच दत्त महाराज किंवा नवनाथ महाराज ते करून घेत असतात. त्यामुळे आपल्या मनात जर आले की आपण आता नवनाथांचे पारायण करायचे, तर आपण कुठलीही भीती शंका मनात न ठेवता ते पारायण अवश्य करा. अडीअडचणी येतील, अडीअडचणींवर मात करायची इच्छाशक्ती मजबूत ठेवा. नक्कीच आपली ही पारायण सेवा नाथ महाराज स्वतः आपल्याकडून पूर्ण करून घेतील. अत्यंत साधे सोपे नियम पाळून आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण श्रावण महिन्यात करायचे आहे. आपल्या जीवनातील कुठल्याही अडीअडचणी असू द्यात, विवाह समस्या असू द्या, संतती समस्या असू द्या, आर्थिक समस्या असू द्या, नोकरीविषयक समस्या असू द्या, बाहेरच्या बाधा असतील, कुठल्याही समस्येचे निवारण आपल्या या पारायणानंतर समस्येचे निवारण होणारच. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे श्रावण महिन्यात पारायण अवश्य करा. तर हे पारायण कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, पारायणाचे नियम कोणते आहेत, महिलांनी हे पारायण करावं का, पारायणाचे उद्यापन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला फक्त आपण शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा. माता भगिनींना पारायण करण्याची खूप इच्छा असते, मात्र महिलांनी वाचावे की नाही ही शंका असते. बऱ्याच जणांचे कमेंट्स देखील मला येत असतात. नाथ पंथामध्ये स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव केला जात नाही. त्यामुळे आपल्या मनात जर आलं असेल तर आपल्या सर्व माता भगिनींना माझी आपल्यांना विनंती आहे की आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण अवश्य करा. प्रथम आपण पाहूयात की पारायण करताना कुठले महत्त्वाचे नियम पाळावे लागतात. कोणतीही सेवा, कुठलीही पारायण म्हटले, अनुष्ठान म्हटले तर काही नियम पाळणे आपल्याला गरजेचे असते. हे नियम कशासाठी असतात की यामुळे आपण पारायण करताना एकाग्रता साधली जावी. जो आहार आपण खातो, जर तामसी आहार आपण सेवन केला तर आपले जे लक्ष असते ते वाचनावरून आपल्या शरीराला, मनाला असे नियम घालणे गरजेचे आहे. कारण की पारायण काळात आपल्याला त्यावरती ताबा मिळवता येतो आणि आपली जी सेवा असते ती चांगल्या प्रकारे होते आणि मग ती फलदायी ॲटोमॅटिकच होऊन जाते. त्यामुळे नवनाथ भक्तिसार पारायण करताना खूप नियम पाळावे लागतात अशी जर आपल्या मनात शंका असेल तर शंका ही काढून टाका. सोपे नियम सांगणार आहे. पहिला नियम, पारायणात काळात आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. मांसाहार या काळात आपल्याला करायचा नाही. आपण स्वतःही खायचे नाही आणि घरात देखील मांस आणू नये, शिजवू नये. तामसी जो आहार असतो, कांदा, लसूण किंवा हॉटेलचे जेवण किंवा परान्न या काळामध्ये आपण वर्ज्य करावे. बाकी खायचं काय तर पोळी भाजी, दूध पोळी, असे आपण हलके आहार घेऊ शकता. रात्री झोपताना गादीवर न झोपता चटईवर किंवा घोंगडीवर झोपावे. महिलांच्या बाबतीत जर पारायण काळात मासिक अडचण आली किंवा घरात अशा प्रकारे कोणालाही अडचण आली तर आपण ते पारायण त्याच ठिकाणी थांबवावं. नंतर घरातील इतर मंडळींकडून किंवा दुसरं कोणाकडून तरी ही पारायण सेवा आपण पूर्ण करून घ्यावी. पारायणाच्या काळात उपवास करण्याची गरज नाही. या काळामध्ये आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, सुचिरभूतता ठेवायची आहे, गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आपण स्वतः शरीराने आणि मनाने स्वच्छ राहायचे आहे. कोणाशीही भांडण तंटा करायचा नाही. घरात आणि घराबाहेर देखील शांतता ठेवायची. पोथीचे पावित्र्य जपायचे आहे. ही जी पोथी आहे ती आपले रोज वाचन झाल्यानंतर व्यवस्थित वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायची आहे. वाचन सुरू करताना तसेच झाल्यावर पोथीचे दर्शन घ्यायला विसरायचे नाही. सकाळ संध्याकाळ पूजे मांडणीसमोर नैवेद्य दाखवायचा आहे. पारायण सुरू झाल्यानंतर उद्यापनापर्यंत पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. पोथी रोज आपण ज्यावेळेस वाचन करू त्यावेळेस ती न हलवता जे आसन आहे त्या आसनावरती ठेवूनच हे वाचन पूर्ण करायचे आहे. वाचन रोज सुरू करत असताना भस्म जे आहे ते आपण आपल्या कपाळाला, छातीला, कंठाला, हातांना भस्म लावूनच आपण वाचन करायचे आहे. पारायण काळामध्ये गाय कुत्रा यांना अवश्य घास द्यायचा आहे. या दरम्यान कोणी जर याचक आपल्या दारात आला तर त्याला अन्नदान करून तृप्त करायचे आहे. कारण नवनाथ महाराज, दत्त महाराज बराच वेळेस आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी देखील कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन दर्शन देत असतात. पूजा मांडणीसमोर आपल्या स्वतःला एक आसन घ्यायचं आहे आणि दुसरं एक आसन ठेवायचं आहे, ते असतं नवनाथ महाराजांसाठी. आपले पारायण सुरू असताना स्वतः नाथ महाराज त्या आसनावरती बसून ते श्रवण करत असतात. हा सर्व श्रद्धेचा विषय आहे. श्रद्धेने करा, आपल्याला त्या पद्धतीचे अनुभव नक्कीच येतील. नाथ महाराजांचे आसन मांडताना त्यांचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपले तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे चालेल. सर्वात महत्त्वाचा म्हणजे संकल्प करूनच आपण पारायण करायचे आहे. संकल्प करताना आपली इच्छा महाराजांना, नवनाथ महाराजांना बोलून दाखवा. ही सेवा माझ्याकडून करून घ्यावी अशी नाथ महाराजांना विनंती करायची आहे. संकल्प करूनच आपण ही सेवा करायची आहे. वाचन रोज झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचे शक्य होईल तेवढे पठण आपण या काळात अवश्य करा. हे साधे सोपे नियम पाळून आपल्याला हे नवनाथ पारायण करायचे आहे. कुठलीही भीतीशंका मनात ठेवू नका. पुढचा प्रश्न असा आहे की अध्याय वाचन कसे करायचे, रोज किती अध्याय वाचायचे? तर आपण 2-3 प्रकारे करू शकता. सर्वात प्रख्यात जी पद्धत आहे ती म्हणजे 9 दिवसांचं पारायण. कोणी मी तुम्हाला सांगेल की 9 दिवसांचंच पारायण शक्य असेल तर करावे. या दिवसात कसं अध्याय वाचन करायचं? पहिल्या दिवशी 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5, तिसऱ्या दिवशी 5, चौथ्या दिवशी 5, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 5, सातव्या दिवशी 4, आठव्या दिवशी 3, नवव्या दिवशी 2 अध्याय.
9व्या दिवशी समाप्ती करायची. याच दिवशी जर आपले वाचन संपले तर आपण उद्यापन करावे. नाही शक्य झाले तर त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. ज्यांना शक्य होईल त्यांनी 9 दिवस हे पारायण अवश्य करा. दुसरी पद्धत आहे 7 दिवसाचे पारायण. या पद्धतीने देखील आपण पारायण करू शकता. यामध्ये आपण पहिल्या दिवशी 1 ते 6, दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18, चौथ्या दिवशी 19 ते 24, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय वाचायचे आहेत. 7 दिवसांचे पारायण आपण अशा पद्धतीने करा. आठव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी उद्यापन आपल्याला करायचे आहे. तिसरी पद्धत सांगत आहे 3 दिवसीय पारायण. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 13, दुसऱ्या दिवशी 14 ते 26 आणि तिसऱ्या दिवशी 27 ते 40 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण उद्यापन करायचं आहे. पारायण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करावं, तर रोज आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथातील फक्त 40वा अध्याय, ज्याला कल्पतरू असे म्हणलं जातं, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा अध्याय, हा 40वा अध्याय आपण श्रावण महिन्यात रोज पठण करावा. अशा पद्धतीने जरी आपण पठण केलं तरी पारायण सेवेचं पुण्य आपल्याला मिळेल. या व्यतिरिक्त संक्षिप्त नवनाथ भक्तिसार हा एक ग्रंथ आहे. आपण जर कुठं जवळपास ग्रंथाचं दुकान असेल तर तिथे आपल्याला हा 9 अध्यायामध्ये संपूर्ण नवनाथांचं चारित्र्य आलेले आहे. या ग्रंथाचं देखील आपण श्रावण महिन्यामध्ये पाठ करू शकता. साधारणतः 1 तासामध्ये पूर्ण पारायण होते. 9 दिवसामध्ये 9 पारायण करायचे आहेत किंवा संपूर्ण श्रावणामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढे पाठ या ग्रंथाचे आपण करू शकता. संकल्प करून करायचे आहे. बऱ्याच जणांना गुरुमाऊलींनी 36 पारायणाचं सांगितलेलं असतं, 36 अध्यायांचं. आता आपण पाहूया की पूजा मांडणी कशी करायची. श्रावण महिन्यात आपण कुठल्याही दिवशी सुरू करू शकता. सोमवारी किंवा गुरुवारी शक्य असेल तर उत्तमच. पारायणाला सुरुवात करायची. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे. देवघरा शेजारी जर जागा असेल तर कुठेही जिथे आपल्याला जागा असेल तिथे ही पूजा मांडायची आहे. ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी देखील गोमूत्र शिंपडायचे आहे. देवाचे मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. आपल्या घरात आईवडील असतात, वडीलधारी मंडळी असतात, त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे एक चौरंग आणि एक पाट. चौरंगावरती आपल्याला फोटो आणि पूजेची मांडणी करायची आहे आणि पाटावरती किंवा दुसऱ्या चौरंगावरती आपल्याला पोथीची स्थापना करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रथम लावून घ्यायचा आहे. दिव्याचे पूजन करायचे आहे.
फुलं व्हायची आहेत. अग्नीला साक्षी ठेवून आपण पारायण सेवा करत असतो. त्यानंतर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू आणि सुपारी ठेवायची आहे आणि एक फूल टाकायचे आहे. कलशावरती 5 पाने ठेवावीत विड्याची आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. कलशावरती कुंकू आणि खालून वर अशा 5 उभ्या रेषा काढायच्या आहेत. नारळावरती कुंकू आणि स्वस्तिक काढायचे आहे. थोडेसे तांदूळ म्हणून आसन ठेवायचं आहे आणि त्यावरती हा कलश ठेवायचा आहे. कलशाची हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करायची आहे. अशा पद्धती आपण कलशाची स्थापना करू शकतो. कलशासमोर 2 विड्याची पाने, त्यामध्ये एक सुपारी, हळकुंड, नाणं ठेवायचं आहे. आता आपली मुख्य पूजा सुरू होत आहे. आता सुरुवात करायची आहे आपली गणपती बाप्पाच्या मूर्तीने. गणपती बाप्पांची मूर्ती तामणात घ्यायची आहे. गणपती अथर्वशीर्षाने अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कलशा शेजारी थोडेसे तांदूळ ठेवावेत आसन म्हणून, त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मूर्ती तिथे ठेवून द्या. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून या मूर्तीची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर बाप्पांचे प्रतीक म्हणून सुपारीची देखील आपण अशा पद्धतीने स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरात जर स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, या दोन्हीही मूर्ती आपल्याला तामणात घेऊन पुरुष सुक्ताने अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे, मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांशेजारी या दोन्ही मूर्तींचे आसन म्हणून तांदूळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही मूर्तींची आपल्याला पूजा करायची आहे. दत्त महाराजांना भस्माभिषेक केलेला आहे, त्यामुळे त्या दोन्ही दत्तांच्या मूर्तीला देखील आपण भस्म लावावा, तुळशीपत्र वाहायचे आहे. आता आपल्याला नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करायची आहे. यासाठी आपल्याला 9 सुपाऱ्या लागतील. चौरंगावरती 9 ठिकाणी थोडेसे थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवावेत. या तांदळावरती म्हणजेच आसनावरती आपल्याला नवनाथांच्या 9 सुपाऱ्या अशा पद्धतीने स्थापना करायची आहे. आता एक एक सुपारी तामणामध्ये घ्यायची आहे. त्या सुपारीला शुद्ध जलाने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. सुपारी स्वच्छ पुसायची आहे आणि चौरंगावरती हे तांदूळ जे आपण तांदूळ ठेवले आहेत त्यावरती एक एक ठिकाणी एक एक सुपारीची स्थापना करायची आहे. पहिल्या ठिकाणी सुपारी ठेवली, तिला गंधाक्षदा फुल व्हायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. म्हणजेच आपण आता मच्छिंद्रनाथांची स्थापना केली. अशा पद्धतीने 9 सुपाऱ्यांचे पूजन करत असताना 9 मंत्र म्हणायचे आहेत. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य कानिपनाथाय नमः, ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः, ओम श्री चैतन्य अडभंगीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक सुपारीचे पूजन करायचे आहे. त्यांना गंधाक्षदा फुले व्हायचे आहेत. बेलपत्र मिळालं अवश्य व्हावं. या सर्व सुपारींना भस्म अवश्य लावावं. ही झाली नाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना. यानंतर काय करायचं आहे तर चौरंगाच्या समोर एक पाट ठेवायचा आहे. हे असणार आहे पोथीचे आसन. पाटावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं आहे. आसन म्हणून तांदूळ हातरायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती नवनाथ भक्तिसार पोथी ठेवायची आहे. पोथीचे पूजन करायचे आहे. पोथीला गंधाक्षदा व्हायचे आहे. पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. पारायण काळात हा दिवा विझला नाही पाहिजे. विझला चुकून किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणाने विझला दिवा, शंका भीती मनात ठेवायची नाही, क्षमा मागायची आहे आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक आसन आपल्यासाठी आणि दुसरे आसन नाथ महाराजांसाठी आपल्या पूजेच्या ठिकाणी मांडायचे आहे. आपलं जे तोंड आहे ते पूर्वेकडे चालेल, उत्तरेकडे चालेल, पश्चिमेकडे चालेल आणि नाथ महाराजांचे जे आसन आहे ते देखील फक्त दक्षिण दिशेकडे तोंड होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आपली पारायण सेवा स्वतः नाथ महाराज ऐकत असतात याचा अनुभव आपल्याला नक्कीच येईल. अशा पद्धतीने पूजा मांडणी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम आता आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, हळद कुंकू अक्षदा एखादा फूल घ्या, मनोमन नाथ महाराजांचे स्मरण करा. आपल्या मनातील इच्छा जी असेल, काही समस्या असतील, आपण नक्कीच महाराजांना बोलून दाखवू शकता. नाथ महाराजांना विनंती करा की ही पारायण सेवा मी करत आहे, ही माझ्याकडून आपण सेवा करून घ्यावी अशी विनंती करून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यावं. आणि पहिल्या दिवशीचा म्हणजे वाचनाचा जेवढे वाचन आपण अध्याय करणार आहात ते अध्याय सुरू करायचे आहे वाचायला. वाचन संपल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. दोनही वेळेला आपण घरात जे बनवतो या पारायण काळामध्ये त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आहे. आरती करत असताना गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती आणि मग नाथांची म्हणजेच नवनाथांची आरती आपण अवश्य करा. अध्यायाचे जे वाचन असतं ते दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची निद्रेची वेळ असते. या काळात वाचन करू नका. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी पहाटे वाचन करा, जास्त एकाग्रता होईल. नसेल शक्य संध्याकाळी वाचन केले तरी चालेल. पारायणाच्या शेवटच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचे आहे. उद्यापन कसं करावं तर उद्यापनाच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. नाथ महाराजांचे जे आवडते पदार्थ आहेत, उडदाचे वडे, पुरणपोळी, खीर, मुगाची खिचडी याचा नैवेद्यामध्ये समावेश अवश्य करावा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आपले वाचन झाल्यानंतर आपण त्याच दिवशी करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी देखील करू शकता.
5 नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत. एक आहे कुलदेवतेचा, दुसरा नाथ महाराजांचा, तिसरा दत्त महाराजांचा, चौथा आपल्या घरातील देवांना आणि पाचवा गायीसाठी. ही पाचही नैवेद्य आपण गाईचे पान गाईला देऊन टाका. बाकीचे जे चारही नैवेद्य असतात ते बाहेर कोणाला देऊ नका. आपल्या घरामध्येच प्रसाद म्हणून भक्षण करायचे आहेत. या दिवशी अन्नदानाला खास महत्त्व आहे. नाथ महाराजांचे प्रतीक म्हणून जर आपल्याला 9 बालक मिळाले तर आपण त्यांना अवश्य जेवू घालावे. नाही शक्य झाले कमीत कमी एक बालक, छोटा मुलगा ज्याला आपण जेवण द्यायचे आहे, सवाष्ण जेवू घालू शकता. काहीच शक्य झाले नाही, एखादा गरीब असेल, भिकारी असेल, त्यांना दान करा. त्यांना अन्नदान करून मोकळं करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी अशा पद्धतीने नैवेद्य झाल्यानंतर आरती करायची आहे. त्याच दिवशी पूजा हलवायची नाही. ज्या दिवशी उद्यापन कराल त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षदा फुले टाकायची आहेत. नाथ महाराजांची क्षमा मागायची आहे की ही जी पारायण सेवा मी मनोभावे केली आहे, काही जर कमी राहिली असेल तर मी आपली क्षमा मागतो, अशी प्रार्थना करून यानंतरच पूजा आपल्याला हलवायची आहे. पूजा साहित्याचं काय करायचं तर कलशातील पाणी आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला परिसरात घराच्या आपल्या शिंपडायचं आहे. सुपारी नाणी स्वच्छ धुवून घ्या. पुन्हा आपण याचा पूजेमध्ये वापर करू शकता. नाणी कपाटात ठेवून द्या, तिजोरीत ठेवू शकता. बाकीचे पूजा साहित्य आहे ते आपले फुले असेल, हार असेल, याचा आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. तर अशा पद्धतीने नाथ महाराजांची सर्वोच्च सेवा, नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण मनोभावे आपण श्रावण महिन्यात अवश्य करा, जास्तीत जास्त संख्येने करा. काही शंका असतील, अडचणी असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण स्वतः या चॅनलवर पारायण करणार आहोत, त्याचे देखील व्हिडिओज चॅनलवर रोज येत राहतील. ओम नमः शिवाय. अलख निरंजन.